नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मुगाच्या डाळीची पुरी. तर खमंग खुसखुशीत अशी masala Puri तयार होते. अगदी प्रवासात न्यायला सुद्धा चार ते पाच दिवस टिकते, अजिबात तेलकट होत नाही. मस्त खुसखुशीत अशी पुरी बघणार आहोत आपण. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण दोन तास मुगाची डाळ डाळ भिजवून घेतली. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर गरम पाण्यामध्ये मुगाची डाळ भिजत घाला, पटकन भिजली जाते. तर आता ही मुगाची डाळ आपण पाण्याच्या बाहेर काढली आणि मिक्सरला वाटून घ्यायची. त्यामध्ये अर्धा इंच आलं, कढीपत्ता, ही चार हिरवी मिरची, लसूण घातलाय, बडीशोप घालायची अर्धा चमचा आणि अर्धा चमचा जिरं घालायचे. बडीशोपनी मस्त टेस्ट येते. पुऱ्या नसतील करायच्या तर त्याचे पराठेसुद्धा छान लागतात. तर इथे बघा डाळ वाटून घेतली. एक वाटी डाळ भिजत घातली होती मी, तर पूर्ण डाळ आता आपण इथे वाटून घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये आता आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचे. तर यामध्ये आता घालायचे आपल्याला अर्धा चमचाभर ओवा, अर्धा चमचा लाल तिखट, आवडीनुसार घालायचे तिखट, अर्धा चमचा हळद, मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आपण, चवीपुरतं मीठ घालायचे आणि हे सगळे मसाले आता मिक्स करून घ्यायचे. तिथे अर्धी वाटी एवढा बारीक रवा घालून घ्यायचा. रव्यामुळे छान खुसखुशीत अशी पुरी तयार होते. आता या मिश्रणात आपण रवा घातलाय, तर हे रवा चांगला फुगून येण्यासाठी दहा मिनिट आता असंच आपल्याला झाकून ठेवायचे मिश्रण. कसुरी मेथी घालायची चिमूटभर, अशी चोळून घालायची हातावर. कसुरी मेथीमुळे अजून टेस्ट छान येते पुरीला. आता यावर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया आपण. दहा मिनिटांनंतर आपण याच्यामध्ये मोहन घालायचे. तर इथे एक पळीभर एवढं तेल घेतले आणि तेल चांगलं कडकडीत गरम करून त्यामध्ये चिमूटभर हिंग घातला होता आणि हे मिश्रणात आता हे तेल मिक्स करून घ्यायचे. तर इथे बघा अर्धी वाटी एवढंच गव्हाचं पीठ मी अगोदर घालून घेणार आहे. जेवढं पीठ बसेल तेवढं आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. पुरीसाठी घट्टच कणिक पाहिजे. तर हे बघा मला एकूण दीड वाटी एवढं पीठ लागलेलं आहे गव्हाचं आणि आपण अर्धी वाटी रवा घातलेला. तर बघा छान घट्ट अशी कणिक तयार झाली. आता आपण याच्या लगेच पुऱ्या लाटून घेणार आहोत. इथे बघा थोडंसं पिठामध्ये बुडवून मी पुरी लाटून घेते. तर अशा मोठ्या मोठ्याच मी पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. जास्त जाडही नाही आणि पातळही ठेवायची नाही, अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. दुसरीही पुरी आपण लाटून घेऊया. मोठी एक चपाती लाटून घेतली तरी चालेल आणि त्याच्या पाहिजे तशा पुऱ्या आपण करून घेऊ शकतो. किंवा तुम्हाला जर तिखट शंकरपाळ्या अशा आवडत असतील तर त्याही लाटून घेतल्या आणि कट करून घ्यायच्या, छान लागतात. इथे बघा कढईमध्ये तेल गरम केले आणि नेहमी तळणीचा पदार्थ तळताना त्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालावं, म्हणजे तेल जास्त जळत नाही. तर हे बघा तेलही छान गरम झाले. आता आपण पुरी तळून घेतोय.
पुरी तळताना मीडियम गॅस ठेवायचा आहे, म्हणजे पुऱ्या छान आतमधूनही तळल्या जातात आणि मस्त फुगतात पुऱ्या. हे बघा, मस्त कलर आलेला आहे. आता दुसरी साईडनी पलटून घेतले आपण. तर ही पुरी शेंगदाणा चटणी किंवा लसूण चटणी याच्यासोबतही खाऊ शकता किंवा नुसती खाल्ली तरी चालेल, मस्त लागते. आणि याच्यामध्ये सर्व मसालेही घातलेले आहेत. तुम्हाला जर माझे रेसिपी बघायला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा, दुसरीही पुरी आपण तळून घेतोय. तर सर्व पुऱ्या अशा टम्म फुगलेल्या आहेत, मस्त पुऱ्या फुगलेल्या आहेत. याच प्रकारे आता आपण सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत. पुरी जर नसेल तुम्हाला आवडत तर याच, याच पिठाचा पराठा लाटून घ्यायचा आणि त्याला तूप लावून मस्त भाजून घ्यायचा, पराठाही छान लागतो. तर हे बघा, हेही पुरी तळलेली आहे, मस्त कलर आलेला आहे. तर सर्व पुऱ्या आपण इथे करून घेतलेल्या आहेत. बघा, अजिबात तेलकट झालेली नाही, मस्त खुसखुशीत अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.